गाडी स्वतः मी बाहेर बांधावर होतो शेतकऱ्यांचं.
हो हो इथं आता आम्ही तर गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना की पूर्णची पूर्णच गेलाय.
आता गाडी
हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
हो, लय वाईट परिस्थिती आहे सगळी. पण आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करू शकतो.
फक्त हा फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते इक पा पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही नाही, पंचनामे तर आता दादा याच्यात होणारच. कारण काय की सरसकट अतिवृष्टीत आलेत सगळे, त्याच्यामुळे मदत तर सगळी पिकाच्या नुकसानीचं मिळणार आहे.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, जनावर दगावले, अशांचेच पंचनामे आपण करतो.
नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे हा, सरसकटच देणार.
हो सर, शेतकऱ्यांना. हो हो होय हो.
फक्त तातडीनं आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
आठ दहा दिवसात करतो. नाही नाही, मी बघितलं नाही. मी फोन गाडी स्वतः मी बाहेर बांधावर होतो शेतकऱ्यांचं.
हो हो इथं आता आम्ही तर गुडघे इतक्या पाण्यात येत, इतका इथला प्लॉट आहे ना की पूर्णची पूर्णच गेलाय.
आता गाडी
हजारो हेक्टर जमीन आता ही पाण्याखाली गेली.
हो, लय वाईट परिस्थिती आहे सगळी. पण आपण आता या अशा परिस्थितीत सुद्धा फार मोठी मदत करू शकतो.
फक्त हा फक्त तातडीनं करायला लावा, नसता काय व्हायचं ते इक पा पीक पाणी त्याच्यामुळे.
नाही नाही, पंचनामे तर आता दादा याच्यात होणारच. कारण काय की सरसकट अतिवृष्टीत आलेत सगळे, त्याच्यामुळे मदत तर सगळी पिकाच्या नुकसानीचं मिळणार आहे.
हो, ठीक आहे, ठीक आहे.
पंचनामे फक्त ज्याची पाईपलाईन गेली, जनावर दगावले, अशांचेच पंचनामे आपण करतो.
नाही मग आता सरसकट शब्द म्हणल्याच्या नंतर काय नाही, शेतकऱ्यांना आम्ही तसं सांगतो की तुमचा निरोप हे हा, सरसकटच देणार.
हो सर, शेतकऱ्यांना. हो हो होय हो.
फक्त तातडीनं आठ दिवस सुद्धा लागून देऊ नका, कारण काहीच नाही राहिलं हातात.
आठ.